ठेवा. काय करतोय श्री? वास घेतो. तोंडात नाही घालायचं, तोंडात नसतं घालायचं, तोंडात नाही घालायचं. वास घ्यायचा, सर्दी जाते. हां, वास नुसता घ्यायचा. घे, वास घे, वास घे. असं कर. तोंडात, तोंडात नाही घालायचं. हाय, तिकडे तोंड करून लपून लपून आता करणार तो मामापासून. तिकडं बघ आणि इकडे दे, तिकडं तिकडे दे. कसं तिकडं तोंड करून चाललंय तुझं? आणि इकडे दे इकडं. मग तोंडात नाही घालायचं. उठ उठ, तोंडात नाही घालायचं. उठ श्री, बाळ शहाणा आहे ना? ए श्री, उठा, उठ. दादू, दादू, बाळ शहाणा आहे ना? घे वास घे, वास कर, वास घे. सर्दी कुठे झाली तुला? सर्दी शेंबूड कुठे आहे तू? शेंबूड तिथनं येत नाही. हा, वास घे. नाही. आ आ हा, आगाव. उठ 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 लवकर, उठ लवकर बाबू, बाबू श्री, उठ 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 लवकर, उठ लवकर दादू, उठ. वास घेऊन दाखव कसं वास घ्यायचा. उठ लवकर, उठ लवकर. आता पडते, आता पडते दादू. घे वास, वास घे, वास घे, वास घे, वास कर. हा, सर्दी जाते मग. घे वास घे. सर्दी कुठे झाली तुला? हा, मग तोंडात कसं येते. सर्दी झाली माझ्या पिल्लूला.
हम्म? काय झालं? आजारी आहेस तू? कसं काय आजारी पडला सांग बघू. श्री, विक्स कुठं लावायचा? कुठं लावायचा विक्स? कुठं कुठं लावायचा? इथं लावायचा नोजीला, इथं लावायचा. सर्दी झाली का ना पिल्लूला माझ्या? हम्म? इथं लावायच्या, हेडला लावायचा. इकडे बघ, खाली बस, खाली बस. झोपायचं कधी सांग बघू. तू आजारी आहेस ना? हा हा, असं कर कर. वास घे, घे वास. श्री, हा झोप की बाळा आता. झोप नाही आली तुला? झोप हो सगळं अंगावर. नाकाने घे ना श्वास, नाकाने घे. हिथनं घ्यायचा, हिथनं असं कर. ऐका, घे वास घे, वास घे, ते वास घे, पहिला वास घे, घे असं असं कर. श्री, काय झालं तुला? काय झालं? हम्म? ए श्री, सर्दी झाली ना? वास घे ना मग, घे वास घे, मग सर्दी जाते. उद्यापर्यंत सर्दी गायब. हा, तू कर, तू कर. हा, ऐकत नाही मम्माची तू? मम्माची ऐकत नाही? ऐकतोस ना? आणि इकडे दे मम्मा, तिकडे मी ठेवते बंद करून. तिकडे जाऊन करू नको, लपू नको मम्मापासून. आणि इकडे मी ठेवते, तिथे ठेवायचं आपण लपून. श्रे गंदीबाद बाबू, दे इकडं, दे. श्री, श्री, कट्टी कट्टी बघू नको तसं. कट्टी, मी नाही बोलणार आता तुझ्याशी. कट्टी कट्टी बोलली, कट्टी. आणि इकडं दे मग, दे मग, दे मग, मी दुसरं देते, दुसरं देते, दुसरं दुसरं द्यायचं आपण. गाडी द्यायची, गाडी, गाडी देते ना. कसा झोपलाय, कसं झोपलाय हा.
आगाव दादू माझा आगाव नाही, छान आहे दादू. देतो मग मम्माला. कुठे ठेवायचं ते? रुमाल कुठे आहे तुझा? रुमाल कुठे आहे? श्री, रुमाल कुठे आहे? कुठे गेला रुमाल? नाक कशाने पुसायचं मग? नाक कशाने पुसायचं? रुमाल कुठे गेला दादूचा माझ्या?